शिक्षकाविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल, आरोपी शिक्षकाची तुरुंगात रवानगी. लोहारा तालुक्यातील 3 वर्षीय मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना ताजी असतानाच परंडा तालुक्यात दुसरी घटना उदयास आली. यामुळे Dharashiv जिल्हा पुन्हा चर्चेत आला आहे. शिक्षकाने शिक्षकी पेशाला कलंक लावलाय. जर शिक्षकच असं लैंगिक कृत्य करू लागले तर शिक्षकांवर विश्वास ठेवणार कोण, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यामुळे पालक वर्गात आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत परंडा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, भूम तालुक्यातील अंतरगाव येथील माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीचा इंस्टाग्राम, स्नॅपचॅट याच्यावर मेसेज पाठवून लैंगिक छळ केल्याप्रकरणी शिक्षकाविरुद्ध परंडा पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी शिक्षक धनंजय शिंदे यांनी अल्पवयीन मुलीच्या मोबाईलवर तुझ्या आणि माझ्या वयात मोठा अंतर आला तरी तू मला आवडतेस, तुझ्याशी लग्न करायचं आहे असं मेसेज वेळोवेळी पाठवून छळ केला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक विनोद इजापवार यांच्या पथकाने आरोपीस 2 तासात आत अटक केली आहे आणि आरोपीस परंडा न्यायालयामध्ये हजर केलं असता आरोपी शिक्षकाची तुरुंगात रवानगी करण्यात आली. या प्रकरणाचा तपास परंडा पोलीस निरीक्षक विनोद इज्जतवार हे करीत आहेत.